हा, नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एक शॉपिंग बॅग आणि एक साडीचं कापड किंवा तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता. इथं मी ब्लाऊज पीस घेतलेला आहेत बघा, तर याचाच उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. इथं बघा मी नवीच आहे शॉपिंग बॅग, पण ही काय जास्त दिवस टिकत वगैरे काहीच नाही. तिथं सर्वात अगोदर बघा आपण याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा कट करून घेऊ सारख्या. भरपूर अशी मोठी आहे शॉपिंग बॅग, तुम्हाला दाखवते मी माप घेऊन ना. हे बघा जवळजवळ 19.5 इंच आहेत आणि रुंदीला पण बघू शकता 13.5 इंच आहे, म्हणजे भरपूर अशी मोठी आहे. याच्या कडा असं मोकळा झालं, या साईडने पण करून घेऊ. तुम्हाला जास्त कुठले माप वगैरे घ्यायची गरज नाही या पद्धतीने हे केलं तर. हे बघा आता इथून सुद्धा आपण ओपन करून घेऊ. आता जे बघा दोन पार्ट झाले आहेत, पण दाखवते. आता सेम आपल्याला या साईजचे दोन असे पीस कट करून घ्यायचे आहे. दाखवतो तुम्हाला, एक्स्ट्रा साईज कट करून घेऊ. थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे अर्धा अर्धा एक इंच जास्त. नंतर आपण कट करू उरलेलं. आता याला पण सेम तेच साईजचं घ्यायचं. सगळं स्टिचिंग दाखवतो तुम्हाला मी काय करायचं आहे ते. चला आता या ठिकाणी आपण स्टिचिंग बघणार आहोत. अगोदर आपण ब्लाऊज पीस बघ खाली ठेवून घेतला आहे, शॉपिंग बॅग वरून ठेवला आहे. आता जो सर्कल आहे ना बघ आपला हँडल आहे तिथं आपल्याला अगोदर राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित कडेकडे आपण बघा शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम कडेला नाही मारायची, थोडंसं सोडून मारायची. तुम्ही इथं पिनअप वगैरे लावून सेट करून घेऊ शकता बघा व्यवस्थित. आता इथं शिलाई मारून झाली आहेत आपली. जो आजचा कपडा आहे तो बघा कट देऊन आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आपण शिलाई मारली त्याच्यावरती कातर नाही गेली पाहिजे, फक्त कडेकडेने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. बघा मी इथं जो कपडा आहे तो कट करून घेतला आहे व्यवस्थित आणि थोडेसे कट पण देऊन घेतले चालेल. आता बघा जिथं आपण तिथून हा कपडा टाकून घ्यायचा आहे, असा पलटी करून घ्यायचा आहे. बघा त्या हँडलमधूनच आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि कडेकडने दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
इथं बघा आधी वरती साईडने बघा मी सरळमध्ये एक दाबटीप देऊन घेत आहे शॉपिंग बॅगच्या कडेने अगदी व्यवस्थित. नंतर जो सर्कल आहेत ना त्याच्यावरती आपण शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल आपली. तर आता या ठिकाणी बघा आपण आता शिलाई मारून घेत आहोत आणि नंतर शॉपिंग बॅगच्या कडेकडे पण शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित व्यवस्थित सेट करायचं. आणि बघा जेवढी आपली शॉपिंग बॅग आहेत ना त्याच्या कडेकडे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी आता आपली बघा एका पार्टला शिलाई मारून झाली आहे. आता सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा उरलेला कापड पण कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. असं ब्लाऊज पीस वगैरे जर लावलं ना बघा भरपूर सारं सामान याच्यामध्ये आपण आणू शकतो, अजिबात फाटणार वगैरे काहीच नाही पिशवी. आता या ठिकाणी बघा हा एक पार्ट आपला तयार झाला आहे, दुसरा पण पार्ट आपण सेम टू सेम असं बनवून घेऊ. ज्या पण वरती आपण शिलाई मारून घेतली ती तशी शिलाई मारून घ्यायची आहे कडेकडेने हँडलला. हँडल तुमच्या आवडीने तुम्ही मोठे पण करू शकता बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर. तर या ठिकाणी बघा आपण आता गोल शिलाई मारून घेतली आहे. कापड कट करून पलटी करून घ्यायचा आहे, हँडलमधूनच कापडा पलटी करून घ्यायचा आपल्याला. ब्लाऊज पीस आपण हा वरतून ठेवणार आहोत आणि शॉपिंग बॅग ती आजच्या साईडने राहील आपली अशा पद्धतीने. बघा किती सुंदर दिसत आहे. कुठल्याही बघा मापाचं वगैरे झंझट नाही, तुमच्या जेवढ्या मोठ्या शॉपिंग बॅग असणार त्याचा वापर या ठिकाणी करू शकता. इथे तुम्ही पट्टी पण जॉईंट करू शकता बघा साईडनी. या ठिकाणी पट्टीने जॉईन केली, डायरेक्ट तुम्हाला शिवून दाखवलं फक्त. दुसरी एक शॉपिंग बॅग कट करून स्ट्रीप तयार करायची 4 इंचाची पट्टी आणि ती कडेने आपण बघा तिन्ही साईडने जॉईंट करून घ्यायची आहे. याच्याने पण खूप सुंदर बेस तयार होता अजून. आता या ठिकाणी आपण कडेकडेने शिलाई मारून घेऊया व्यवस्थित, सारखा कापड करायचा, कारण आता हा ब्लाऊज पीसचा कापड आहे त्याच्यामुळं एकदम पातळ असतो. आता या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे. एक्स्ट्राचा कापड आपण कट करून घेऊ.
आता इथं बघा आपण ना 1.5-1.5 इंचाची किंवा 2-2 इंचाच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. आणि याची पायपिंग करून घेणार आहोत. बघा हँडल आहेत ना त्याच्या वरच्या साईडने बघा, कारण आपण ब्लाऊज पीसचं कापड लावलं धागे दोरेवरती निघत आहेत ना, त्याच्यामुळे इथं पायपिंग करून घेणार आहोत. सरळ शिलाई मारून घ्यायची, आजच्या साईडने फोल्ड करायची, डबल फोल्ड अशा पद्धतीने बघा डबल फोल्ड करून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे सुंदर अशी पायपिंग तयार होते. बघा मॅचिंगचंच कापड इथं मी घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी सुद्धा पायपिंग करून घेऊ आपण. आजच्या साईडने डबल फोल्ड करायची, एक शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपले दोन्ही पण पार्ट बघा व्यवस्थित तयार झाले आहेत. आता तुम्ही बघा जो खालचा चौकोन आहेत ना तिथं बघा साईडला 2-2 इंचाचे बॉक्स तयार करू शकता, पण मी इथं केले नाही, मी डायरेक्ट सरळ शिलाई बघा मारून घेतली आहे. बॉक्स तयार केलं तर अजून जास्त पेस्ट तयार होतो, पिशवीमध्ये जास्त सामान बसतं. अशा पद्धतीने बघा आता व्यवस्थित कडेकडे आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा व्यवस्थित मस्तपैकी आपण इथं कडेकडे शिलाई मारून घेतली आहे. या ठिकाणी मी डबल शिलाई मारून घेतली आहे. आता आपण कडेने इथं सुद्धा पायपिंग करून घेणार आहोत. इथं बघा पट्टी आहेत ना कट करून घेते. अशा पद्धतीने आपण पायपिंग करून घ्यायची आहे. इथं बघा डबल फोल्ड करून पट्टी आपण पायपिंग करून घेतली आहेत.
आता या ठिकाणी बघा आपली पायपिंग झालेली आहे. तुम्ही इथं बघा असा बेस पण करू शकते. तुम्हाला सुईची करून दाखवते. अशा पद्धतीने आपली बघा सुंदर अशी शॉपिंग बॅग तयार झाली आहे. याच्यात किती पण सामान तुम्ही आणू शकता, अजिबात फाटणार वगैरे नाही. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अगदी टाकापासून टिकाऊ बघा किती सुंदर आपली ही शॉपिंग बॅग पिशवी तयार झाली आहेत. धन्यवाद.